हाय गाईज, माझ्या छोटंसं आभाळ या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. आज मी नवीन कविता घेऊन आली आहे. मुक्तछंद प्रकारातली ही कविता आहे. कवितेचं नाव आहे मी शोधत नाही. सुखदुःखाची गोळाबेरीज मनापासून करत नाही. हरवलेले क्षण आजकाल मी शोधत नाही. सुखदुःखाची गोळाबेरीज मनापासून करत नाही. हरवलेले क्षण आजकाल मी शोधत नाही. राखलं ते सोनं आणि हातातून निसटून गेलं ते उणं. राखलं ते सोनं आणि हातातून निसटून गेलं ते उणं. आभाळाला हात नाही जाणार माहिती आहे, तरीही चंद्र कुशीला असतो असं वाटतं. कारण स्वप्नांचं चांदणं सुटता सुटत नाही. हरवलेले क्षण आजकाल मी शोधत नाही. अपेक्षांची उचलबांगडी करणं सोडून दिलं आता. हेवेदावे करणारं मन थकून गेलं कधीच. अपेक्षांची उचलबांगडी करणं सोडून दिलं आता. हेवेदावे करणारं मन थकून गेलं कधीच. उरली फक्त समाधानाची चादर, ज्यात शांत झोप लागते. कितीही टोचणी लागली तरी कंठ फुटत नाही. कितीही टोचणी लागली तरी कंठ फुटत नाही. हरवलेले क्षण आजकाल मी शोधत नाही. खळखळून हसणारे चेहरे सभोवती असतात. खळखळून हसणारे चेहरे सभोवती असतात तेव्हा जगण्यातला कमीपणा पुसट होऊन जातो. अडचणींना सामोरं जातानाही गालावर हसू येतं. अडचणींना सामोरं जातानाही अगदी गालावर हसू येतं. गुदमरलेला मीपणा जवळही थिरकत नाही. गुदमरलेला मीपणा जवळही थिरकत नाही. हरवलेले क्षण आजकाल मी शोधत नाही. सुख कितीही मिळालं तरी कमीच असतं, दिसतच नाही डोळ्यांना. सुख कितीही मिळालं तरी कमीच असतं, दिसतच नाही डोळ्यांना. पण दुःखाचं कुसळ डोळ्यातच राहतं. तक्रारीचं पोट भरता भरत नाही आयुष्यात. तक्रारीचं पोट भरता भरत नाही आयुष्यात.
रिकाम्या ग्लासाची आता खंत करत नाही. रिकाम्या ग्लासाची आता खंत करत नाही. हरवलेले क्षण आजकाल मी शोधत नाही. सुखदुःखाची गोळाबेरीज मनापासून करत नाही. हरवलेले क्षण आजकाल मी शोधत नाही. Thank you. तुम्हाला माझी कविता कशी वाटली हे मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं माझ्या चॅनलला तर नक्की करा.